नागपुर-सुरत राष्ट्रीय महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा दुर्दैवी मृत्यू. सुरपान शिवारामध्ये झाला अपघात. sakri तालुक्यातील सुरपान गावाजवळ काल मध्यरात्री 1:30च्या दरम्यान अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत बिबट्याचा म्हणजे मादीचा जागीच मृत्यू झाला आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच kondaibari one विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. काल मंगळवारी मध्यरात्री 1:30 वाजता वन विभागाच्या हेल्पलाईनवरील क्रमांकावर प्राप्त तक्रार व फोन संदेशाद्वारे मिळालेल्या माहितीवरून नागपूर-सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर dahivel रस्त्यावरील सुरपान गावाजवळील हॉटेल भाग्यश्री समोर रस्त्यावर अज्ञात वाहनाची जबर धडक बसल्याने वन्य प्राणी बिबट अंदाजे वय 2.5 ते 3 वर्ष याचा अपघाती मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच kondaibariच्या वनपरिक्षेत्र अधिकारी श्रीमती सविता सोनोने, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मिथुन पावरा, मानद वन्यजीव सदस्य श्री वारुडे, वनपाल विजय नेरकर, सुरेश देसले, रोशनी पवार, वनरक्षक गणेश बोरसे, विजयसिंग राठोड, अजित साबळे, वनमजूर श्री पाटील यांनी घटनास्थळी दाखल होऊन तात्काळ बिबट्याचा मृतदेह ताब्यात घेतला. या प्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर मृत वन्यप्राणी बिबट्यावर पेरसपूर शिवारातील राखीव वनक्षेत्रात शवविच्छेदन करून अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. दरम्यान बिबट्याला धडक देणाऱ्या वाहनाचा व वाहन चालकाचा शोध सुरू असल्याची माहिती kondaibari येथील वनपरिक्षेत्र अधिकारी सविता सोनवणे यांनी दिली आहे.
Yeah.